कटिंग लावायला उशीर झाला तर कटिंग पाण्यात ठेवा आणि जेव्हा कटिंग फुटून येईल, असे फुटवे येतील तेव्हा कडक उन्हात ठेवू नका. आणि कडक उन्हात जर ठेवले तर हे कोंब सुकून जातील आणि कटिंग जळून जाईल. नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज आपण गुलाबाची कटिंग कशी मी लावते ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू थोडा थोडा पाऊस येत आहे. आवाज पण येत असेल तुम्हाला पावसाचा. तर आता ह्या पावसामध्ये तुम्ही गुलाबाची कटिंग लावली तर येते आणि देशी गुलाबाची कटिंग लगेच रुजते. ज्या फुलांना सुगंध असतो ते देशी गुलाब असतात. हे माझ्या गार्डनमधीलच गुलाबाची कटिंग आहे आणि ही मी काल तोडून ठेवलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही कटिंग घ्याल तेव्हा ह्या जाडीची कटिंग घ्यायची आहे. तर कटिंग जर घेतली तुम्ही आणि लगेच लावून टाकायची, अजिबात जास्त वेळ ठेवायची नाही, कारण ही मी लावायला माझ्याकडून लेट होत आहे, पण तुम्हाला सांगते लगेच लावून टाकायची. आता हे पानं काढून घ्यायचे, ते पानं असे असे काढून घ्यायचे आहेत, असे पूर्ण पानं नाही काढायचे. ह्या पानांच्या बेचक्यामध्ये ते कोंब येतात आणि तिथूनच नवीन गुलाबाची फांदी तयार होते. फक्त लक्षात हे ठेवायचं आहे की हे जे काटे आहेत ते खाली तोंड करून असले पाहिजे, म्हणजे तुम्हाला ही सही डायरेक्शन माहिती असली पाहिजे, की नाही तर अशी उलटी जर तुम्ही कटिंग लावली तर ती येणार नाही. आता ही सरळ कटिंग आहे आणि हे पानं असे खाली पडलेले होते, तसेच हे काटेसुद्धा हे खाली आहेत. तर इतक्या जाडीची कटिंग घ्या आणि 7 ते 8 इंचाची कटिंग घेऊ शकता किंवा एवढी जरी घेतली तरी चालेल. आता ही 6-7 इंचाची कटिंग असू शकते. तर आता ही मी काल कट केली होती, तर मला काय करायचं, थोडासा इथे कट मारायचा, थोडासा कट मारत आहे कारण तिथे काळं झालेलं आहे. हे पहा, असं कट केलेलं आहे. आता अशा मी कटिंग करून ठेवत आहे. ह्या सर्व कटिंग अशाच कट करून घ्यायच्या आहे. ह्या कांड्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला ते समजलं असेल मी कांड्या कशा कट केलेल्या आहेत. आणि आता आपण ह्या कुंडीमध्ये ह्या कटिंग लावायच्या आहेत आणि ही कुंडी जुनीच आहे, म्हणजे याच्यामध्ये पूर्वी गुलाबाचं रोप होतं, हे त्याचा दांडा दिसत आहे, तर ते नाही आलेलं गुलाबाचं, म्हणजे मरून गेलं ते गुलाबाचं रोप. आणि इथे मी लिचीचं बी लावलं होतं, ते एक छोटंसं बी कोंब उगवलेला आहे लिचीच्या बियांचा. तर याच्यामध्येच मी ह्या कटिंग लावणार आहे. याची माती सेट झालेली आहे आणि म्हणून मी याच्यामध्ये कटिंग लावत आहे. तर आपण लिचीच्या बिया सुद्धा अशाच लावून दाखवल्या होत्या, ती दुसऱ्याच कुंडीमध्ये लावल्या होत्या आणि त्या उगवून आलेल्या मी तुम्हाला पहिल्या पण दाखवलेल्या आहेत. तर नवीन माती तयार करण्यापेक्षा एखादी कुंडी खाली झाली असेल आणि तुम्हाला तर ते या माहिती असतंच याच्यामध्ये तुम्ही कोणतं खत वगैरे टाकलेलं असतं. तर मी आता ही कांडी आता याच्यामध्ये लावून टाकत आहे. ते सरळ सरळ धरून मी अशी कांडी लावत आहे आणि खूप खोल नाही लावायची, अगदी 2 इंचाची लावायची आहे खोल आणि अशी सही डायरेक्शन लावायची आहे. हे पानं आपण कापलेले आहेत अशी आणि काटे खाली आहेत आणि हे पानं आपण पूर्ण काढले तर ते कोंब असतो, इथून फांदी फुटतो, तो येण्यासाठी आपण ही पानांची अशा अर्धे अर्धे कट केलेली आहेत. तर या सरळ सरळ अशा ह्या कांड्या मी लावून टाकत आहे आणि खूप खोल नाही लावत, 2च इंच खाली गेल्या पाहिजे अशा हिशोबानेच लावत आहे. तर आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही कुठलीही कटिंग ग्रो करू शकता, म्हणजे कोणत्याही झाडाची कटिंग तुम्हाला लावता येईल. तर बिया वगैरे तुम्ही लावू शकता. हो, तर याच्यामध्ये मी पूर्वीच्या लावलेल्या होत्या त्याचे मी इथे असे काटे काढले होते, तुम्हाला ते सांगायचं राहिलेलं आहे. तर हे काटे काढून लावली होती, माझ्या लक्षात आलं म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा हे कटिंग काढली आणि दाखवत आहे. मी तशीच विसरून गेले असते. असे खाली जे काटे असतात ते काढायचे आहेत. हे काट्यांच्या तिथून नंतर मुळ्या येतात, त्याला जरा अलगद काम करायचं आहे, काटे हातामध्ये सुद्धा टोचू शकतात. ह्या पूर्वीच्या याच्यामध्ये कांडे आहेत 1, 2 आणि 3. ह्या पूर्वीच्या कांड्या आहेत आणि 1, 2, 3, 4, 5 ह्या कांड्या आपण आता लावलेल्या आहेत. पूर्वीच्या कांड्यांना हे कोंब बघू शकता तुम्ही, फुटलेले आहेत ते. हे जे वरती आहे याला आपण आता कोरफडीचा चीक लावायचा आहे. तर हे असं घ्यायचं आणि फक्त असं करायचं आहे.
असं करायचं. याच पद्धतीने हे पूर्वी मी लावलेले आहेत आणि त्या व्यवस्थित आलेल्या आहेत. याच्यामध्ये पण तुम्हाला दिसून येईल ह्या कटिंग लावलेल्या आहेत त्या मी. तर हे पहा, हे पहा, हे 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 कसं आलेलं आहे. तर याच्यामध्ये मी अजून थोडीशी कटिंग लावते, जी माझ्याकडे उरलेली आहे ती लावते. तर ही पूर्वीची कटिंग लावलेली आहे आणि त्याला ते जे कोंब आलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी कटिंग कशी लावलेली आहे ते. 9 दिवसानंतर ही कटिंग अशी कोंब सुटून फांद्या येण्याच्या तयारीत झालेली आहे आणि ही पाहू शकता तुम्ही. आणि ही सुद्धा, तर ही पूर्वीचीच कटिंग आहे, त्या पूर्वीच्या 3 कटिंग याच्यामध्ये होत्या आणि पूर्वीच्या मधील ही एक आहे आणि ही एक आहे आणि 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 बहुतेक ही असावी. तर ह्या तर तुम्ही आत्ता लावलेल्या पाहू शकता. आणि याच्यामध्ये मी लिचीच्या बिया लावल्या होत्या, त्यासुद्धा तुम्हाला दिसत आहे, उगवून येत आहेत त्या. तर आपण ही कटिंग कशी लावली ते पण पाहिलेलं आहे. याच्यामध्ये आपण अगोदरच लावल्या होत्या आणि उरलेली कटिंग काही लावली होती, तर त्या खूप पातळ होत्या, बहुतेक त्या येणार नसाव्यात पातळ कटिंग असल्यामुळे, पण ज्या जाड होत्या त्या आलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.